आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
उपोषणकर्त्यांची मागणी एक महिन्याच्या आत निकाली काढणार जिल्हाधिकारी मंगल धुपे. दिनांक 7 जून पासून प्रदीप विश्वनाथ राठोड यांचं उपोषण जालना माध्यमिक शिक्षण अधिकारी कार्यालयासमोर सुरू होते. आज उपोषणाच्या चौथ्या दिवशी माध्यमिक शिक्षणाधिकारी मंगल धुपे यांनी त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांसहित उपोषणस्थळी भेट दिली. यावेळी उपोषणकर्ते व उपस्थित संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना शिक्षण अधिकारी यांनी सदरील कर्मचाऱ्यांच्या प्रस्तावावर शासनाच्या प्रचलित नियमानुसार एक महिन्याच्या आत सकारात्मक विचार करून निकाली काढण्यात येईल असे आश्वासित केले. स्वतः उपोषणकर्ते प्रदीप विश्वनाथ राठोड यांना जलपान देऊन उपोषण सोडले. त्याचबरोबर प्राथमिक शिक्षणाधिकारी कैलास दातखीळ, उपशिक्षणाधिकारी श्याम देशमुख, गट शिक्षण अधिकारी आसावरी काळे, संघटनेचे पदाधिकारी भाऊसाहेब काकडे यांनी सुद्धा उपोषणाला सदिच्छा भेट दिली. यावेळी संघटनेचे केंद्रीय सदस्य प्रेमदास राठोड, RF Qureshi, जिल्हाध्यक्ष रमेश अंधळे, जिल्हा सचिव संजय येळावंते, मार्गदर्शक मारुती तेगमपुरे, उपाध्यक्ष भीमाशंकर शिंदे, जगन वाघमोडे, सहसचिव प्रद्युमन काकड, गणेश म्हेत्रे, BT Lanke, Ganesh Chavan, प्राध्यापक दत्ता देशमुख, कैलास मांटे, बाळासाहेब लहाणे, संजय चव्हाण, नाडेसर, भगवान पालकर, दीपक शेरे, सांगळे, भाबट, आपचे पदाधिकारी तथा निवृत्त पर्यवेक्षक सुभाष देटे, स्वाभिमानी शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश चव्हाण व संघटनेचे बहुसंख्य बहादर शिलेदार व कार्यकर्ते उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.